मी एक खेळाडू आहे, कबड्डी खेळतो आणि मागील 10 महिन्यापासून माझे कलिग आहेत, माझे ज्युनियर खेळाडू आहेत, त्यांचं 10 महिन्यापासून जे ग्राउंड बंद आहे आणि ते ज्या परेशानीचा सामना करतायत की त्यांना फिटनेससाठी जी अडचण येते, त्या त्या अनुषंगाने ते त्यांचा आमचा संपर्क झाला. त्यांनी ते सांगितलं की आम्हाला 10 महिन्यापासून प्रॅक्टिस करायला जागा नाही मिळत आहे. आम्ही रोडनी वगैरे फिटनेस करतो, पण रोडनी काय होतं ना, भरपूरसं पोल्युशन असतं आणि व्यवस्थित त्यांना सराव करता येत नाही. फिटनेस तर होऊन जाईल रोडने पळाल्याने, पण जे ग्राउंडवर जे होतं, जो सराव होतो तो होत नाही. तर त्या अनुषंगाने जे एक पारिजात नगरचं इथलचं जे 2008पासून हे विद्यार्थी तिथं प्रॅक्टिस करतात, ते ग्राउंड आम्ही विनंती केली की आमचं ते विद्यार्थ्यांचं ग्राउंड आहे ते चालू करून द्यावे, ही विनंती केली आणि सरांनी पॉझिटिव्ह फीडबॅक दिला आम्हाला. आणि दुसरी गोष्ट ही आहे की जानेवारी महिना म्हणजे आता ह्या नवीन वर्षापासून ज्या स्पर्धा चालू होत आहेत त्या स्पर्धेमध्ये हे विद्यार्थी जर ह्यांना लवकरात लवकर ग्राउंड मिळालं तर हे डबलनी तयारी करून अति जोमाने ज्या पुढील स्पर्धा येणार आहेत त्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन हे नक्कीच औरंगाबाद जिल्ह्याचं, त्यांचं व त्यांच्या आईवडिलांचं, त्यांच्या मंडळाचं नाव मोठं करतील. तरी आयुक्त साहेब, अतिरिक्त आयुक्त साहेबांनी आज आम्हाला अतिशय चांगला पॉझिटिव्ह फीडबॅक दिला, पॉझिटिव्ह आम्हाला आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि पुढील वाटचालीसाठी, तयारीसाठी त्यांनी तयार राहा असं सांगितलं आहे.
माझं नाव पूजा रामसेवक प्रसाद. मी राष्ट्रीय शाळेत शिकते. आमचं ग्राउंड गेल्या 10 महिन्यापासून बंद आहे. आम्हाला फिटनेसला जागा नाही आहे आणि येणाऱ्या जानेवारी या महिन्यात आणि पुढं काही मॅचेस असतील त्याच्यात आम्हाला भागसुद्धा घ्यायचा आहे, पण आम्हाला फिटनेसला ग्राउंडच नाही आहे.
Subscribe now and press the bell icon.